दुचाकी गाडीच्या आडवे मोकाट कुत्रे आले, अपघातामध्ये पोलीस हवालदार ठार. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगली मिरज रस्त्यावर मोकाट कुत्रे गाडीच्या आडवे आले. त्यामध्ये पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सम्राट काकासो कदम वय वर्ष चाळीस, राहणार सुभाषनगर मिरज हे जागीच ठार झालेले आहेत. तर त्यांचा मेहुणा प्रकाश संगपाळ हे जखमी झालेले आहेत. प्रकाश संगपाळ यांची एम एच दहा बी एफ पंचेचाळीस सत्याहत्तर दुचाकीवरून हे दोघे सोमवारी रात्री नऊ वाजता सांगलीकडे जात होते. त्यावेळी मिरजेतील सिद्धिविनायक हॉस्पिटलसमोर अचानक मोकाट कुत्रे गाडीच्या आडवे आले. दुचाकी रस्त्यावरून दुभाजकाला धडकून पलीकडे पडली. त्यावेळी समोरून वेगाने आलेल्या मोटारीने त्यांच्या डोक्याला ठोकरले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तेथे त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. तर जखमी दुचाकी चालक प्रकाश संगपाळ यांच्यावर उपचार सुरू आहेत. सोमवारी मिरज सांगली रस्त्यावर झालेल्या या अपघातात पोलीस हवालदार सम्राट कदम यांचा नाहक बळी गेलेला आहे. सम्राट कदम यांनी वीस वर्षे पोलीस दलात सेवा केली होती. कदम यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा त्यांचा परिवार आहे. पोलिसांनी दुचाकी चालक प्रकाश संगपाळ राहणार कवठेपिरान तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत गांधी पोलीस चौकी अधिक तपास करीत आहे.